नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
देशाच्या 19व्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यामध्ये देशात व राज्यात माढा, सोलापूर, बारामती आणि सातारा लोकसभेचे मतदारसंघ चर्चेत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरुद्ध भाजपमधून राष्ट्रवादीत गेलेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात लढत आहे. तर सोलापूर येथे भाजपचे माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते व काँग्रेसच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यात लढत आहे. तसेच बारामती येथे देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या कन्या खासदार सुप्रियाताई सुळे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या धर्मपत्नी सुनेत्रा वहिनी यांच्यात लढत आहे. तर सातारा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज उदयनराजे महाराज भोसले व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांच्यात लक्षवेधी लढती आहेत. कोण जिंकणार आणि कोण हरणार यासाठी अनेक लोकांचे अंदाज व पैज लागलेले आहेत. सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाडा अघोरी साधू घनश्याम गोरे यांना अध्यात्माचा व विद्येचा अनुभव आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक अंदाज वर्तवले आहेत. सर्वच्या सर्व अंदाज खरे ठरले आहेत. माढा, सोलापूर, बारामती आणि सातारा लोकसभेच्या निवडणुकीत हे उमेदवार आघाडीवर राहतील असे त्यांनी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी घेतलेल्या मुलाखतीमध्ये सांगितले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात अघोरी साधू घनश्याम गोरे व संपादक श्रीनिवास कदम पाटील यांच्यामध्ये काय बातचीत झाली.
आज आपण फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या गावामध्ये आलेलो आहे आणि या गावामध्ये ज्यांना अध्यात्मामध्ये ज्ञान असे घनश्याम गोरे महाराज आहेत. त्या गोरे महाराजांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी यापूर्वी अनेक भविष्यवाणी केलेल्या होत्या, त्या खऱ्या ठरलेल्या आहेत. सध्या या सोलापूर लोकसभा असेल, माढा लोकसभा असेल, बारामती लोकसभा, सातारा लोकसभा या चार लोकसभा ज्या आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या आहेत. तर या चार लोकसभेच्या मतदानाच्या आता पेट्या बंद झालेल्या आहेत आणि आता निकालाची उत्कंठा लागली. अनेक जणांनी पैजा लावलेले आहेत की या माढ्यामध्ये काय होईल, सोलापूरमध्ये काय होईल, बारामतीत काय होईल, सातारामध्ये काय होईल. तर आता आपण काय करूया की हे जे घनश्याम महाराज आहेत ह्या घनश्याम महाराजांकडून जाणून घेऊया. त्यांना खऱ्या अर्थानं अध्यात्माचं ज्ञान आहे आणि त्या अध्यात्माच्या जोरावर त्यांची भविष्यवाणी आजपर्यंतची खरी ठरलेली आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं या चार मतदारसंघात काय होईल ते. नमस्ते महाराज.
नमस्ते.
तुमचं पहिल्यांदा बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही हे जे अध्यात्म जे आहे तुमच्याकडे ते कशाच्या रूपानं तुमच्याकडे?
मी 2014 साली सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्यामध्ये दीक्षा घेतली. यांचा डॉक्टर शिवानी दुर्गा यांचा मी शिष्य आहे. 2014पासून अध्यात्माची आवड निर्माण झाल्यामुळे दीक्षा घेऊन ते एनर्जीज काय असतात, नक्की ब्रह्मांडातले एनर्जी काय असतात ते याचा अभ्यास करत करत मी हे नॉलेज डेव्हलप केलं. म्हणजे आपण लहानपणापासून पिंडीवर महादेवाच्या बेल वाहतो. बेल फक्त आपण इतर वाहत्यात म्हणून आपण वाहणे ही अंधश्रद्धा असं माझं मत आहे. पण बेलच का व्हायचा?
हां
महादेवाचं जर सगळी सृष्टीच महादेवाची तर बेलच का व्हायचं? आणि ते पण उपडं व्हायचं पिंडीवर.
हां
ते कशासाठी? जर उपडा बेल व्हायचं म्हणजे ते फोटोसिंथेसिसची जी क्रिया आहे, म्हणजे एनर्जी खेचून घेण्याची शक्ती वरच्या बाजूला असते पानांच्या. मग ते उपडं व्हायल्यानंतर त्या पिंडीतली एनर्जी त्या बेलाच्या पानात येते आणि त्याचा तो देठ आहे तो आपल्याकडं ठेवलेला असतो आपण वाहताना. मग त्या पानातून त्या देठामार्फत एनर्जी आपल्याकडे ट्रान्सफर होते. आणि बेलाचं पानच का, तर ते बेलाचं पान अशी त्याच्यात शक्ती आहे की ते स्पंदनं, पिंडीतली स्पंदनं आपल्याकडं खेचून पाठवून देतं. मग हे माहीत असून आपण बेल वाहणं हे श्रद्धा. भविष्यवाणी असं जर आपण म्हणलं तर ॲक्च्युली ते कसं असतं, प्रत्येक माणसाच्या एनर्जीचा अभ्यास केला ना तर त्याचं भविष्य वगैरे ते लक्षात येतं. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ, म्हणजे एनर्जीचा अभ्यास. आता हे निवडणूक आहेत, निवडणुकीतल्या एनर्जीचा अभ्यास हे कंठचक्रावर डिपेंड राहतो बऱ्यापैकी.
बरं.
म्हणजे हे जे घशात आपल्या जे कंठ म्हणतो आपण, त्या कंठचक्रावर डिपेंड राहतो. मणिपूर चक्रावर, म्हणजे बेंबीत जे चक्र आहे त्या मणिपूर चक्रावर डिपेंड राहतो. आणि सहस्त्रार चक्र, हे चक्र काय करतं तर ते एनर्जी खेचून घेतं ब्रह्मांडातली. हे तीन चक्र कोणाची जास्त स्ट्रॉंग आहेत त्याच्यावर ती एनर्जी ठरते, असं आहे ते. आता आपण सोलापूरचा जर सोलापूर मतदारसंघाचा जर विचार केला तर माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते साहेब होते. मग त्यांना पाठीमागं एक साधारण एक महिन्यापूर्वीच मी चर्चा करत असताना त्यांच्या कार्यकर्त्यांनी विचारलं सातपुते साहेबांचं कसं कसं आहे, तर त्याच वेळी मी त्यांची एनर्जी बघितली होती आणि त्यांची एनर्जीचा अभ्यास करून मी त्यांना सांगितलं होतं की कार्यकर्त्याला सांगितलं होतं की राम सातपुते साहेबांना म्हणजे ह्याच्यापेक्षाही वरचं पद मिळणार आहे. मग त्याच्यानंतर घडामोडी घडल्या, ते सोलापूरला गेले. त्यांची जी एनर्जी आहे, आता उमेदवार कोण आहेत? राम सातपुते साहेब आणि प्रणितीताई शिंदे.
शिंदे.
मग ह्या दोन्हीपैकी राम सातपुतेची एनर्जी स्ट्रॉंग आहे. मग त्यांची ती जी एनर्जी आहे त्या एनर्जीच्या ताकदीच्या जोरावर तर ते आघाडीवर राहतील.
म्हणजे सोलापूरमध्ये आमदार राम सातपुते
सोलापूरमध्ये आघाडीवर राहतील.
म्हणजे त्यांच्या त्या एनर्जीच्या सगळ्या तुम्हाला जे काय ह्याच्यात
हा, टोटल मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं, पण हे टोटल जर अभ्यास केला एनर्जीचा तर सातपुते साहेब आघाडीवर राहतील.
आता ह्या माढ्यामध्ये
माढ्यामध्ये सुरुवातीची जी एनर्जी होती, सुरुवातीची एनर्जी बाळदादांची एनर्जी स्ट्रॉंग होती, जयसिंह मोहिते पाटील. त्यांच्याबरोबरील एनर्जी आली माननीय आमदार जयकुमार गोरे यांची आणि उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि त्यांच्या विरुद्ध उमेदवार रणजितदादा निंबाळकर साहेब. ह्यांच्या म्हणजे चौघांची एनर्जी मी माढ्यामध्ये थोडंसं मीच आता माढा मतदारसंघातला असल्यामुळं मी थोडासा जास्त अभ्यास केला. तर ह्यांच्या एनर्जीचा जर अभ्यास केला तर विश्लेषण आपण निकालानंतर करू ह्याचं, म्हणजे हे जे काय विश्लेषण निकालानंतर करू.
बरोबर. हां,
ह्यांच्या एनर्जीचा जर अभ्यास केला तर एनर्जीच्या अभ्यासानुसार निंबाळकर साहेब आघाडीवर राहतील माढा मतदारसंघातून,
म्हणजे माढ्यातला निंबाळकर आघाडीवर राहतील.
आघाडीवर राहतील, आघाडीवर राहतील.
आता बारामतीत काय होईल परिस्थिती ते?
आता बारामतीतलं जर आपण अभ्यास केला तर उमेदवार आहेत सुप्रियाताई आणि सुनेत्राताई पवार.
सुनेत्रा.
यांचा जर अभ्यास केला तर सुप्रियाताईंची एनर्जी स्ट्रॉंग आहे, सुप्रियाताईंची. आणि ॲक्च्युली ग्राउंड लेवलला अजितदादा आणि पवार साहेब अशी दोघांची एनर्जी कार्यरत आहे.
बर
त्याच्यात पवार साहेबांची एनर्जी स्ट्रॉंग आहे आणि अजितदादांची एनर्जी फ्लक्च्युएट होती, म्हणजे कमी जास्त कमी जास्त होती, त्याचा साईड इफेक्ट त्यांना होणार.
बर बर.
त्याच्यामुळं बारामती मतदारसंघात सुप्रियाताईंना म्हणजे आघाडी मिळेल.
आता सातारमध्ये?
सातारमध्ये काय झाले, सातारमध्ये उदयन महाराजांवर थोडंसं माझं विशेष प्रेम आहे, त्यांचे माझे वैयक्तिक संबंध आणि त्यांचा स्वभाव मला आवडतो, दिलदार व्यक्तिमत्व आहे. थोडंसं मी पण ते कसं असतं, डॉक्टर स्वतःच्या म्हणजे मुलाचं ऑपरेशन करू शकत नाही, थोडंसं मानसिकता, पण तरी पण एनर्जीचा जर अभ्यास केला आपण उदयन महाराजांच्या आणि शिंदे साहेबांच्या, तर हां शशिकांत शिंदेच्या, तर उदयन महाराजांची एनर्जी स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं उदयन महाराज सातारामधून आघाडीवर राहतील.
बरोबर. शशिकांत शिंदे. सोलापूरमधून आमदार राम सातपुते, माढ्यामधून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, बारामतीमधून खासदार सुप्रियाताई सुळे आणि सातारमधून उदयनराजे महाराज भोसले असं राहतील असं.
राम सातपुते आघाडीवर राहतील, निंबाळकर साहेब आघाडीवर राहतील, सुप्रियाताई, उदयनराजे भोसले.
पण आता हे जे तुम्ही तुमच्या ज्या अध्यात्माच्या जोरावर यापूर्वी कुणाचं असं कधी तुम्ही हे केलेलं होतं का खरं?
हो, सरकार पडणार आहे किंवा अजितदादा राष्ट्रवादीमधून जाणार आहेत, भाजपमध्ये जाणार आहेत, हे भविष्य किंवा हे आधीच वर्तवलं होतं मी.
हा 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 हा.
अनेक जणांचं मी ते भविष्यवाणी केलेली आहे, म्हणजे ते एनर्जी बघून उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार कधी पडणार आहे ते सुद्धा भविष्यवाणी मी केली होती. आणि शिंदे साहेबांचं सरकार टिकणार आहे, कोर्टामध्ये सुद्धा ते टिकणार आहे, ह्याची पण भविष्यवाणी केलेली होती. फडणवीस साहेबांचं मुख्यमंत्री पदाची एनर्जी कमी पडते, तर त्यांचं 2 वेळा मुख्यमंत्रीपद हुकलं. हे मी चंद्रपूरला एक 1.25 महिना होतो साधनेसाठी, चंद्रपूर भागात ताडोबाच्या जंगलामध्ये. तर ते फडणवीस साहेब त्यावेळी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते. त्यावेळेस मी त्यांची एनर्जीचा अभ्यास त्यांच्या कार्यकर्त्यांमुळं, म्हणजे ते कार्यकर्ते आले ते भेटायला, मग त्याच्यावर मी अभ्यास केला होता. तर ते त्यांना इथून पुढे मुख्यमंत्री पदाची संधी मिळण्याची शक्यता कमी आहे किंवा मिळणार नाही असं मी बघित केलं होतं. ते 2 वेळा ते तसं झालं.
आता ही तुम्हाला जी अध्यात्माची जी शक्ती आहे ही किती वर्षापासून आहे?
साधारण मी 2014ला मी ह्याच्यात प्रवेश केला, सगळं सोडून दिलं आणि अध्यात्मामध्ये एनर्जी काय असतात काय, म्हणजे जनसामान्यांना या एनर्जीचा लाभ मिळावा हे हेतून मी ह्याच्यात उतरलो आणि मार्गदर्शन व्हावं. साधारण मला एक सुरुवातीचे 3 वर्ष प्रचंड संघर्ष करावा लागला. साधना वगैरे गुरुच्या सान्निध्यात राहून मला ती पूर्ण साधना करावी लागल्या. हे जी एनर्जी आहे ना, ही एनर्जी सगळी कालभैरवांच्या कंट्रोलमध्ये असते.
बरं.
कालभैरव उज्जैनला एक त्यांचं मंदिर आहे आणि काशीमध्ये एक आहे. संरक्षक देवता म्हणून कालभैरव बाबांकडे बघितलं जातं. आणि सगळ्यात स्ट्रॉंग देवता उज्जैनचे महाकाल. ते सिक्युरिटी म्हणजे आपली सिक्युरिटी सिस्टीम कशी असते तशी एनर्जीची संरक्षक देवता एक भैरव.
बरोबर आहे. हां, त्या आता हे तुम्हाला गुरु वगैरे कोण खरं?
मग गुरु माझे डॉक्टर शिवानी दुर्गा आहे, मी त्यांचा शिष्य, हा त्यांचा फोटो.
बरं बरं.
आणि त्यांची 2 वेळा PhD झाली, एक अमेरिकेमध्ये आणि एक भारतात, डबल PhD, म्हणजे हाय क्वालिफाईड आहेत, स्वतः त्या क्वालिफाईड आहेत.
बरं.
आणि आमचे म्हणजे माझे गुरु बंधू म्हणजे माझ्याबरोबर दीक्षा घेतलेले ते सगळे टॉप सर्जन आहेत, IIT topper आहेत, म्हणजे सगळे असे हाय क्वालिफाईड आहेत, सगळे एनर्जीचा अभ्यास करण्यासाठी क्षेत्रात आलेले आहेत.
म्हणजे हे एक एज्युकेटेड जे आहेत त्यांना सुद्धा हे ह्याची फार आवडच आहे म्हणा.
नाही नाही, ते म्हणजे कसं होतं की तुम्हाला काय प्रश्नांची उत्तरं मिळाली नाही तर ती उत्तरं अध्यात्मामध्ये सापडतात.
हां
आता जर आपण थोडासा अभ्यास केला तर हजारो वर्षापूर्वी एक 5 मंदिरं भारतात अशी आहेत, रामेश्वर, केदारनाथ ते रामेश्वरपर्यंत. तर ते नकाशावर जर ते पॉइंटिंग केलं 5 मंदिरांचं तर ते रेष जर ओढली तर ती पिंडीला छेदून जाते, म्हणजे रेखांश एकसारखा आहे, अंतर 1000 किलोमीटरचं आहे.
हां.
मग सॅटेलाईटचा शोध कधी लागला? अध्यात्मामध्ये एवढी ताकद आहे. एक प्रकारचं सायन्सच आहे, ॲक्च्युली हे विज्ञान आहे, न उलगडलेले सायन्स.
म्हणजे आता सध्या जे आपण आधुनिक युगाकडे चाललोय आणि ते वैज्ञानिक युग आहे, पण त्याला सुद्धा अध्यात्माची जोड असावीच लागते.
हा हा, नाही त्याच्याशिवाय पर्यायच नाही ना. अध्यात्म विज्ञानाला अध्यात्माची जर जोड दिली तरच प्रगती करू शकतोय माणूस.
आणि हे सगळं ज्ञान आहे ना, संस्कृतचा अभ्यास करण्यासाठी काशीमध्ये आज परदेशातले 2.5 लाख लोक आहेत संस्कृतचं ट्रेनिंग घेण्यासाठी. का तर ग्रंथ सगळे संस्कृतमध्ये आहेत. परदेशातल्या लोकांना हे नॉलेज त्यांनी आपल्या भारतातून मिळवलेलं आहे. भारत हा असा एकमेवच देश आहे की सगळे ऋतू भारतात आहेत. हे थोडंसं डीपमध्ये जर गेलं ना तर भारताचं म्हणजे एनर्जीचं स्थान हे प्रचंड आहे. सगळे ऋतू भारतात आहेत, पृथ्वीचा मध्य पण भारतातच आहे. महाकालचे जे मंदिर आहे तिथं ती सगळ्या जगात पिंडी आहेत, उत्तरेला पाणी वाहणार आहे आणि उज्जैनचीच पिंडी आहे दक्षिणेला पाणी वाहते.
आता बरंचसं तुम्ही माहिती सांगितली, तुम्हाला सुद्धा त्यातलं ज्ञान आहे असं कळतंय, कारण तुम्ही बेल वाहताना पिंडीवर कसा ठेवावा, त्याच्यातून जे काय स्पंदन होतात ते कसे मिळतात हे सगळं सांगितलं, बरोबर सांगितलं सगळं. पण आता जो हा निकाल जे आहे ह्या निकालावर तुम्ही ठाम आहे, कारण आमचा Baramati Zatka YouTube channel जे आहे हे पाहणारा प्रेक्षक वर्ग मोठा आहे. आत्तापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला साधारण 1 कोटी 7 लाख व्ह्युअर्स झालेले आहेत.
अच्छा अच्छा.
थेट 51,000 सभासद आहेत. त्यामुळे ही तुमचा व्हिडिओ जे आहे हा सोशल मीडियावर आमच्या माध्यमातून व्हायरल होणार. त्यामुळे तुम्ही हे चार जे खासदार आहेत हे बरोबर तुम्ही म्हणताय त्या हे तंतोतंत होणार.
हो, आजपर्यंत जे एनर्जीचा अभ्यास करून जे मी माझं मत मांडलं एनर्जीच्या अभ्यासावर, ते आजपर्यंत चुकलेलं नाही. हे एनर्जीचा अभ्यास आहे, म्हणजे माझं मत कोणीकडे झुकतंय हे फार महत्त्वाचं नाही, ते उमेदवाराची एनर्जी. पण तुम्हाला म्हणलं ना, ह्या चार सीटांची आहे ना, ते निकाल लागला ना आपण अवश्य बसू आणि एनर्जीचं विश्लेषण करू. आणि तुम्ही जरी आणखी विचारलं मला तर तुम्ही आता तुम्हालाही गडबड आहे, तुम्ही अजून यादी काढून मला प्रश्न विचारा की ह्या दोनपैकी कोण उमेदवार आहे, त्या एनर्जीचं लगेच मी तुम्हाला सांगेन. जे काय 48 जागा आहेत ना, त्या 48 जागातल्या अजून काही जागा तुम्ही काढा आणि ते उमेदवार फक्त मला सांगा, त्यांची एनर्जी चेक करून मी लगेच तुम्हाला सांगेन कोण सीट स्ट्रॉंग आहे, आघाडीवर कोण येईल.
नाही नाही, आता घनश्याम गोरे महाराज हे तुम्ही जे सांगितलेलं आहे हेच, कारण हे सोलापूर जिल्ह्याच्या निगडीत आपले जे कडचे जे आहेत ते चार आहेत.
हा, चार चार आहे.
त्यामुळं <clears throat> तुमचं जे हे चार सांगितलं तर निश्चितपणे हा आपला सोशल मीडियावर हे आमचं चॅनल जगाच्या पाठीवर जाते, 92 देशामध्ये दिसतंय.
अच्छा.
निश्चितपणे तुमचे जे हे जे काय तुम्ही सांगितलेलं आहे अध्यात्माच्या जोरावरचं ते निश्चित बाहेरच्या सुद्धा देशामध्ये जाऊन तुमचा एवढा ठाम विश्वास जर असेल तर निश्चितपणे तुमचं ज्या वेळेला तुम्ही ते कशा पद्धतीने सांगता हे चार रिझल्ट झाल्यानंतर आम्ही तुमच्याकडे येऊ आणि तुम्ही जे काही <clears throat> कशाच्या आधारावर जोरावर ह्याचं चालतंय तुमचं ते तुम्ही सांगचाल.
येस.
तुम्ही आत्ता आलात आणि जे काय माहिती सांगितली त्याबद्दल तुमचं Baramati Zatka YouTube चॅनलच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. राम राम.
धन्यवाद.